तू माझ्या विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा का दाखल केलास, तो गुन्हा मागे घे, नाहीतर आज तुमची पूर्ण इज्जत घालवून टाकेल, असं म्हणून आरोपीनं एका विवाहित तरुणीच्या अंगाला स्पर्श केला आणि साडेसहा वर्ष अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना तीन फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वळण इथे घडली आहे. या घटनेमध्ये अठ्ठावीस वर्षीय विवाहित तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की सदर विवाहित तरुणी ही तीन फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास घरामध्ये एकटी होती. त्यावेळी आरोपी विजय मकासरे हा सदर तरुणीच्या घरी गेला आणि मोठ्यानं शिवीगाळ करून देव्या कोठे आहे, मी त्याच्याकडे पाहतो, असं म्हणून आरोपी मकासरे यानं घरात घुसून वाईट हेतूनं सदर तरुणीच्या अंगाला स्पर्श करून तिला मारहाण केली आहे. तसेच बळजबरीनं तिच्या गळ्यामधील सोन्याचं गंठण घेऊन धमकी देऊन तो तिथून निघून गेला. याबाबत सदर तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानंतर त्याच दिवशी रात्री आठ ते नऊच्या सुमारास सदर तरुणीचे सासरे आणि आजी सासू शेजारच्या रूममध्ये झोपलेले होते आणि सदर तरुणी मुलांसोबत घरात बसलेली होती. त्यावेळी आरोपी मक्कासरे तिथे गेला आणि शिवीगाळ करत घरात घुसला आणि म्हणाला की तू माझ्या विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा का दाखल केला, तो गुन्हा मागे घे, नाहीतर आज तुमची पूर्ण इज्जत घालवून टाकेल, असं म्हणून सदर महिलेला त्यानं मारहाण केली. तसेच तरुणीच्या साडेसहा वर्षीय अल्पवयीन मुलीला जवळ ओढून तिच्याशी अश्लील चाळे देखील केलेत. तेव्हा सदर तरुणीनं आरडाओरडा केला असता घरामधील आणि शेजारील लोक तिथे आले आणि आरोपीच्या तावडीमधनं अल्पवयीन मुलीची सुटका करून घेतली. यावेळी तो म्हणाला की या अगोदर माझ्यावरती खूप गुन्हे दाखल आहेत, आणखी गुन्हा दाखल झाल्यानं मला काहीही फरक पडत नाही आणि माझं कोणी काहीही वाकडं करू शकत नाही, परंतु यानंतर तुम्हाला कोण वाचवतं ते पाहतो, अशी धमकी देऊन तो निघून गेला. दरम्यान घटनेमधील सदर तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी विजय अण्णासाहेब मकासरे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोखे या करत आहेत.
काल दिनांक तीन फेब्रुवारी रोजी राकेश ओला एस पी अहमदनगर यांच्या विरोधात मी माननीय सत्र न्यायालय अहमदनगर येथे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तारखेनिमित्तानं वळण इथून जात असताना एका देवानंद मकासरे नावाच्या एका व्यक्तीने माझा मोबाईल, ज्यामध्ये ओलाच्या विरोधात आलेले सर्व व्हिडिओ, ऑडिओ आणि सगळे पुरावे होते, तो मोबाईल हिसकावून घेऊन तो पळून गेला. त्यानिमित्ताने मी राहुरी पोलीस स्टेशन येथे काल मोबाईल हिसकावून नेल्याची तसेच जीवे मारण्याचा प्रयत्न या कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. परंतु माझा गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन तासाने तोच व्यक्ती येऊन या ठिकाणी त्याच्या बायकोला घेऊन आला व माझ्या विरोधात काय एफ आय आर दाखल केली मला माहीत नाही. त्या त्या कारणाने आज मी पोलीस स्टेशनला अटक होत आहे. माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. योग्य ती कारवाई करून मला न्याय मिळेल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.